डिझेल टाकी फुटली तिची.
पुणे बंगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार वर रात्री उशिरा एक भीषण दुर्घटना घडली आहे. कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील निपाणी कागलपासून जवळ असलेल्या कोगनोळी टोल नाक्यावर ट्रकने धडक दिली. या अपघातानंतर ट्रकने जागीच पेट घेतला आणि एकच गोंधळ उडाला. पाहता पाहता टोल नाक्यावरील दोन काउंटर आगीत जळून खाक झाली आहे. राष्ट्रीय महामार्गावरून बेळगावहून कोल्हापूरकडे कंटेनर जात असताना हा अपघात घडला. कोगनोळी टोल नाक्यावर कंटेनरनं टोल नाक्याच्या कॉन्क्रीटच्या कथड्याला धडक दिली. कंटेनरमधील बॅटरी स्पार्क होऊन कंटेनरला आग लागली. बघता बघता टोल नाक्यावर झालेल्या अपघातानंतर कंटेनरनं काही क्षणामध्ये पेट घेतला. कंटेनर चालकाने कंटेनरमधून लागतीच उडी मारत स्वतःचा जीव वाचवला. या आगीमध्ये कोगनोळी टोल नाक्यावरील दोन टोल काउंटर जळून खाक झाले आहेत. रात्री उशिरा घटनास्थळी निपाणी अग्निशमक दलाचा बंब दाखल होऊन आग आटोक्यात आणण्यात यश आलं. घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याचे पी एस I Naikwadi यांनी धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतला. या घटनेमुळे कोगनोळी टोल नाक्यावर काही वेळ वाहनांच्या रांगा लागल्या होत्या.